सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील साडे येथील रोहित राजू काळे, वय वर्ष 17, याचा सौंदे साडे शिवेजवळ तीक्ष्ण हत्याराने डोक्यात घाव घालून खून केला. ही घटना आज सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. दरम्यान चॅनलवर नवीन असाल तर लगेच S prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. याबाबतची अधिक माहिती अशी की रोहित काळे हा शनिवारी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास घराबाहेर पडला होता. तो परत आलाच नाही. मात्र सकाळी सौंदे शेलगाव शिवारात त्याचा मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली. घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. यावेळी रोहितची बहीण बालिका राजू काळे, वय वर्ष 18, ही ST बसने जात असताना घटनास्थळी गर्दी दिसल्याने ती बसमधून खाली उतरली. तिने पाहिले असता तिचा भाऊ रोहित मृतावस्थेत तिला आढळला. त्यामुळे अज्ञात व्यक्तीने अज्ञात कारणाने भावाचा खून केल्याचे फिर्याद करमाळा पोलिसात तिने दिले आहे. याबाबत करमाळा पोलिसांनी अज्ञात व्यक्तीच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील यांनी भेट दिली. या खुनाचा तपास पोलीस उपनिरीक्षक विनायक माहूरकर हे करत आहेत.